श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पितृपक्ष पंधरवाडा नेमका कधी सुरू होणार आहे, सतरा की अठरा सप्टेंबरला. कारण यावर्षी पितृपक्षावरती चंद्रग्रहणची सावली असल्यामुळे नेमका पितृपक्ष पंधरवाडा कधी सुरू होतोय आणि चंद्रग्रहण कधी आहे अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. हिंदू धर्मात पितृपक्ष पंधरवड्याला अतिशय महत्त्व आहे, कारण शास्त्रानुसार पितृपक्षात पूर्वज पृथ्वीतलावर येतात अशी मान्यता आहे. पितृपंधरवाड्यात पितर आणि पूर्वजांच्या शांती व तृप्तीसाठी धार्मिक विधी करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. या दिवशी श्राद्ध आणि पिंडदानाला अतिशय महत्त्व आहे. पितृदोष मुक्तीसाठीही या पंधरवाड्यामध्ये विधी केले जातात. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाच्या प्रथमा तिथीपासून पितृपंधरवडा सुरू होतो. तर यावर्षी पितृपक्ष प्रथमा तिथीवर चंद्रग्रहणाची सावली आहे, त्यामुळे पितृपक्ष कधी सुरू होणार, सतरा की अठरा सप्टेंबरला. तर यावर्षी पितृपक्ष सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे, तर ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत असणार आहे. पण पंचांगानुसार अनंत चतुर्दशी संपल्यानंतर पितृपक्षाला सुरुवात होते, पण यंदा या दिवशी श्राद्ध तिथी नसणार आहे. भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपक्ष पंधरवाड्याला सुरुवात होणार आहे. त्यानुसार अठरा सप्टेंबरपासून पितृपक्ष विधीला सुरुवात होईल. श्री स्वामी समर्थ.